सोलापूर महापालिकेचे माजी महापौर महेश कोठे यांचे कुंभमेळाव्यामध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. सोलापूर महापालिकेचे माजी महापौर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहरातील नेते महेश विष्णुपंत कोठे यांचे उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झाल्याचे माहिती मिळत आहे. त्यामुळे शहरावर शोककळा पसरली आहे. महेश कोठे आणि त्यांचे मित्र कुंभमेळाव्यासाठी प्रयागराज येथे गेले होते. प्रयागराज येथे मंगळवारी सकाळी स्नान करत असताना त्यांना हृदयविकाराचा धक्का आला. यात त्यांचं निधन झालं, त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं आहे. महेश कोठे यांच्या निधनाचे वृत्त येताच शहरावर शोककळा पसरली आहे. कोठे यांच्या मुरारजी पेठेतील घरासमोर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. सोलापूर महापालिकेच्या राजकारणावर वर्चस्व असलेला नेता अशी महेश कोठे यांची ओळख होती. पद्मशाली जाती संस्थेचे प्रमुख म्हणूनही त्यांनी काम पाहिलं होतं. विधानसभा निवडणुकीत त्यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. शहराच्या राजकारणातील एक धुरंधर नेता हरपल्याची संवेदना सर्वपक्षीय नेत्यांकडून आता व्यक्त केली जात आहे.